मराठ्यांची लाट काय असते हे मराठ्यांनी स्वतःहून दाखवून द्या. एक दिवसासाठी कामं फिमं बाजूला फेकून देऊन गाव खेड्यातले सगळे मराठी, तालुक्यातले, जिल्ह्यातले, शहरातले सगळे मराठी येत्या रविवारी एकोणतीस जूनला अंतरवालीत या म्हणजे या.
manoj jarange पाटलांनी एकोणतीस जून रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणी राज्यस्तरीय होणाऱ्या बैठकीला सगळ्यांना बोलवलेलं आहे, जाहीर आवाहन सुद्धा केलेलं आहे. कारण की या अगोदर ज्या पद्धतीनं manoj jarange पाटलांनी maratha समाजाला वेळोवेळी आदेश दिला होता, आवाहन केलं होतं, तेव्हा समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद manoj jarange पाटलांना दिला होता. मग आता मुंबईला जाण्याची तयारी सुद्धा झालेली आहे आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईला मोर्चा सुद्धा जाणार आहे. त्या अगोदर एक राज्यस्तरीय बैठक अंतरवाली सराटीमध्ये पार पडते आणि त्यामुळं manoj jarange पाटलांनी सगळ्यांना आवाहन केलंय आणि अंतरवाली सराटीमध्ये येण्याची विनंती केली आहे. तो व्हिडिओ आपण पाहिला.
पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहेत. या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या, गावखेड्यातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान आहे, सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण आहे की आपण आंतरवालीत येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली. सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठकीला या. कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे. लोक आपल्याला खूप हिनवायला लागलेत. आपली ताकद काय असते आणि मराठ्यांची एकजूट कशाला म्हणते ही एकोणतीस जूनला घराघरातल्या मराठ्यांनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या. शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही. गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी, आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवालीत या. सगळे, कोणाला फोन झाला असेल, आमचा झाला नसेल, कोणी नाराज होऊ नका. कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका. ती वेळ आता नाही आहे. आता वेळ आहे मराठ्यांवरती गुलाल टाकायची, राज्यातल्या गोरगरिबांच्या लेकरं मोठं करण्याची वेळ आहे. त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी, त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वयक, टोटल राज्यातले maratha सेवक, maratha आंदोलक, maratha आंदोलनात उपोषण करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी, सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही आंतरवालीत या. डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, कर्मचारी वर्ग असेल, सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी आंतरवालीत या. शेतमजूर असेल, मजूर असेल, कंपनीतला कामगार असेल, माथाडी कामगार असेल, डबेवाले असतील, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, ट्रॅक्टरवाले, जे maratha बांधव आहेत, व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, टपरी चालवणारे आहेत, हॉटेल चालवणारे आहेत, दुकानं चालवणारे आहेत, किराणा दुकानावाले आहेत, सगळ्या मराठ्यांनी मिळेल त्या वाहनाने येत्या रविवारी सगळ्यांनी आंतरवालीत.
पण मात्र काही जण म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आता कोणी राहिलं नाही, जरांगे पाटलांची हवा संपलेली आहे, जरांगे पाटलांच्या मागणीकडे कोणी लक्ष देत नाही, सरकारसुद्धा गांभीर्यानं दखल घेत नाही आणि जरांगे पाटलांना आता कोणी विचारत नाही, असे काही जण नावं ठेवू लागले आहेत. पण मात्र जरांगे पाटलांनी जेव्हा जेव्हा समाज बांधवांना आव्हान केलेलं आहे तेवढ्याच ताकदीनं समाज बांधव manoj jarange पाटलांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिलेले आहेत आणि हे चित्र आपला दोन हजार तेवीस पासून सातत्यानं दिसतंय. कारण की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला manoj jarange पाटलांनी आंतरवाली सराटीमध्ये अमरण उपोषण चालू केलं, तेव्हापासून ते आत्तापर्यंत सातत्यानं या संपूर्ण प्रकरणाला दोन वर्ष पूर्ण होत आहेत आणि या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये manoj jarange patil जिथं जिथं जात आहेत तिथं तिथं लाखोनी समाज बांधव जमा होत आहेत. manoj jarange patil जर रोडनं निघले तर त्यांच्या पाठीमागं शेकडो गाड्यांचा वाहनांचा ताफा निघतो. manoj jarange patil ज्या ठिकाणी उभा राहतात त्या ठिकाणी सभेसह दृश्य तयार होतं, म्हणजे सभा तयार होतं आणि ज्या ठिकाणी ते बसतात त्या ठिकाणी बैठका तयार होतात. त्यामुळे जरांगे पाटलांच्या पाठीमागं किती समाज आहे, काय समाज आहे हे सांगायची गरज नाही. जरांगे पाटलांच्या आव्हानाला अनेक जण प्रतिसाद देतात आणि मोठ्या संख्येनं जमा होतात. आता जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस जूनचं आव्हान केलेलं आहे, आंतरवाली सराटीमध्ये येण्याचं आव्हान केलं. आता जरांगे पाटलांच्या आव्हानाला आंतरवाली सराटीमध्ये किती जण येतात आणि राज्यस्तरीय बैठक कशा पद्धतीनं पार पडते याच्याकडं अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं आंतरवाली सराटीमध्ये राज्यस्तरीय बैठकीला किती जण येतील, manoj jarange पाटलांच्या आव्हानाला साथ देतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.